की खलनायिका भाग 10. बरं, ते सर्व जाऊ दे शांत, पण मी जे ऐकले ते खरं आहे का? तो सॅम त्याला प्रश्न विचारतो. तसं तो आपल्या विचारातून बाहेर पडतो. काय ऐकलेस तू? कशाबद्दल बोलत आहेस? पण त्याचा प्रश्न शांतनूला अजून गोंधळात पाडतो. तेच समूचं, आपल्या समूचं लग्न त्या नालायक विक्रांत निंबाळकरशी ठरलं आहे म्हणून. तसा तो दात ओठ खातच बोलतो. त्याने जरी आता पहिल्यांदा घेतली असली तरी ती एवढी चढली नव्हती त्याच्या या कंडिशनमुळे, कारण त्याचं दुःखच इतकं मोठं होतं. तो यावर जास्त रिॲक्ट नव्हता झाला शांतनू. पण हा, जितका सॅम चिडला होता तितकाच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त भाऊ म्हणून शांतनूला राग आला होता, आणि तेही आपल्या आईसाहेबांचा. कारण त्याला माहीत होतं समायरालाही इतक्यात लग्न नव्हतं करायचं, तिला करिअर अजून सेट करायचं होतं. आत्ता तर कुठे ती ओळखू लागली होती. त्याला जरी हे क्षेत्र नसलं पटलं तिच्यासाठी तरी ती किती महत्वाकांक्षी आहे आपल्या करिअरसाठी हे त्यालाही चांगलंच माहीत होतं. पण तुला कसं कळालं? शांतनूनेच पुढे जाऊन विचारलं. घरातलं कोणी बोललं की अनेक कोणी? त्याने अनेक कोणी म्हणताना भुवया उंचवल्या होत्या. प्रश्न आहे का? या उपरोधाने सॅमने त्याच्याकडे पाहिले. ही समायरा पण ना, काय गरज होती तुझ्या जखमांना अजून मीठ चोळायची? तसं त्याची नजर पाहून शांतनू वैतागत म्हणाला. एक मिनिट भावा, सॉरी, तू काहीतरी चुकीचं समजलास. पण त्याचं बोलणं ऐकून पटकन सॅम बोलला. तसं शांतनूने उंचावलेल्या आपल्या भुवया जुळवून पाहायला लागला. अरे म्हणजे समायराने नाही, त्या भाड डॅश डॅशनेच मला मगाशी सांगितलं, तेही घरातले लग्नाची बोलणी करत असल्याचं. त्याने आता सर्व स्पष्ट केलं. पण पूर्ण फॅमिलीचा निर्णय नाही आहे हा, हा फक्त त्या मानेबाई त्यांनी घेतलेला निर्णय आहे. I know, समायरालाही हे मान्य नसेल, पण आपल्या आईपुढे तिला काही आत्तापर्यंत बोलता येतं का? तू तर माझ्यापेक्षाही चांगला ओळखतोस की आमच्या समूला. तो आता दातोट खात बोलत होता. वरून कितीही शांत असला नावाप्रमाणे तरीही आत मनामध्ये किती धुसफूस चालू असेल हे सॅमलाही चांगलं माहीत होतं. लहानपणीचे आफ्टर ऑल ते फ्रेंड होते. त्यालाही चांगलंच माहीत होतं की शांतनू हा समुद्र आहे. वरून कितीही शांत असला तरी आत खोल किती तो आपलं दुःख साठवून बसला आहे. ते सर्व माझ्यावर सोडून दे. ते मी कारण आता त्याचाच जाब विचारण्यासाठी मिसेस मानेबाईंना भेटणार आहे पार्टीत, त्यामुळे तू जास्त टेन्शन घेऊ नकोस.
समायरा माझी फक्त तुझीच आहे हे कायम लक्षात ठेव, तो त्याचा खांदा थोपटत म्हणाला. फक्त तुझाच आधार आहे आम्हा दोघांसाठी. काय माहीत तू नसतास तर आम्ही कसे राहिलो असतो एकमेकांशिवाय, सॅम दुःखी चेहरा करत म्हणतो. इमोशनल झाला होता तो थोडा तो, की कधीही डोळ्यातून पाणी आले असते. चिल कर यार, हे सर्व मी माझ्या बहिणीसाठी करत आहे. तुलाही चांगलंच माहीत आहे माझं माझ्या सर्व भावंडांवर किती प्रेम आहे ते. तो हसत त्याला खांदा दाबत म्हणतो. I know भावा, म्हणून तर माझ्यापेक्षा तुझ्यावर माझा जास्त विश्वास आहे आणि एवढं मी रिलॅक्स आहे. बाय the way, ते अंशचं काय झालं? म्हणजे त्याने असं का केलं? कोण होतं यामागे हे तरी कळालं का? तोच त्याला अंश आठवला आणि त्याने सवाल केला. त्याने आत्महत्या का केली या प्रश्नाचं उत्तर तर तुलाही चांगलंच माहीत आहे सॅम, पण अजून तसे ठोस पुरावे मिळाले नाहीत. कारण जरी कळालं असलं तरी बस तो कल्प्रिट माझ्या हातात लागू दे. पण सध्या असं झालंय की माझेच हात बांधले गेले आहेत. तो आता रागात बोलतो. अंश शांतनूचा सगळ्यात आवडता भाऊ होता आणि त्याने आत्महत्या केली होती जी त्याच्या जीवाला लागली होती. म्हणजे काय? हात बांधलेत म्हणजे तुला कोण आहे यामागे हे कळालं आहे आणि तरीही तू शांत आहेस? त्याला त्याचं बोलणं बुचकळ्यात टाकतं. छोड ना यार तू, मी पाहतो सर्व. माझ्यावर ट्रस्ट आहे म्हणालास ना? पण यावर शांतनू उत्तर देण्याऐवजी टाळाटाळ करायला लागतो. पण एक सांगतो, यात माझ्या समूचा काहीच हात नाही. कारण जरी तिच्या विरोधात असलं तरी यात तिचा काहीच हात नव्हता. मी तर म्हणेल की तिला याबद्दल भनकसुद्धा नव्हती. प्लीज तू तिला दोषी माणूस मानू तिच्याकडे बघू नकोस, शांतनू आता खूप आतून म्हणाला. हो रे, मी काय आज ओळखतो का आपल्या समूला? डोंट वरी, मला चांगलं माहीत आहे तिला यातलं काहीच माहीत नाही. पण कधी तिला माझी आठवण येत नसेल का रे? आज वर्ष झालं आम्ही कसे आहोत, पण तिला आत्ता माझ्याबद्दल काहीच वाटत नसेल का रे? हे बोलताना सॅमचा स्वर दाटून आला होता. येत तर नक्कीच असेल. ती इतकीही निर्लज्ज नव्हती हे तुलाही माहीत आहे सॅम. खरं तर तुझं असं बॉडीगार्ड बनणंही तिला पटलेलं नसेल म्हणून कदाचित नाराज असेल तुझ्यावर. एकदा तूच नाही तर विचारून पहा ना. शांतनूला तो इमोशनल होत आहे समजताच तो त्याला धीर देत म्हणतो. मी बॉडीगार्ड ही काय स्वखुशीने नाही बनलो शांत. तिलाही चांगलंच माहीत आहे हे मला जबरदस्ती व्हावं लागलं. त्याचा स्वर आता थोडा चिडका झाला होता. सोड आता हा भूतकाळ. तू तुझ्या आणि समायराच्या वर्तमान आणि भविष्याचा विचार करावा असं मला वाटतं. हां, पण या घडीला मला तुझा आणि समूचा भूतकाळ जाणून घ्यायला आवडेल.
शांतनू त्याला समजवता समजवता शेवटचं वाक्य हसून म्हणाला. भूतकाळ म्हणत सॅम आपल्या भूतकाळात हरवला. नकळत गोड स्माईल आली तसं शांतनूला कळालं की तो सांगण्यास आता उत्सुक आहे. तसं तोही ऐकायला सावरून बसला. दोघं लहानपणीचे मित्र होते. आयुष्यात सॅमने सर्व गोष्टी आतापर्यंत शेअर केल्या होत्या, पण फक्त ही एकच गोष्ट अशी होती की त्याने कधीच त्याला सांगितली नव्हती. मुद्दामून असं नव्हतं, पण दोघांना कधी असा योगच आला नव्हता निवांत बसून बोलण्याचा. आणि जेव्हा ते जवळ आले होते त्याच व्यक्तीसाठी, तर त्यावेळी ती वेळ नव्हती जी शांतनू त्याचा पास्ट ऐकून घेईल. पण आज ही वेळ आली होती आणि ते दोघे आज कधी नव्हे ते निवांत होते, तेही भरपूर वेळ. शिवाय जागा तीच होती जिथे नेहमीच आयुष्याची सुखदुःख त्यांनी वाटून घेतली होती. आपण दोघं खूप आधीपासूनचे मित्र, सॅम बोलायला लागला. पण मी गेल्या 4 वर्षापर्यंत कधीच तुझ्या घरापर्यंत आलो नव्हतो. आपण कायम शाळेत, कॉलेज आणि नंतर तुझ्या स्टुडिओत भेटायचो. आणि ही मोस्टली आपल्या दोघांची फेवरेट जागा. आणि त्याला कारण होतं माझी घरची परिस्थिती. मला माझीच लाज वाटायची तुला आपल्या घरी बोलवण्याची, म्हणून मी तुझ्या घरीही येत नव्हतो. त्यामुळे तुझ्या घरच्यांशी मला माझा कधीच संबंध नसल्याने त्यांनाही मी कुणाला ओळखत असण्याचा प्रश्नच येत होता कुठे. असंच एकदा तुझ्या स्टुडिओकडे येत होतो 4 वर्षापूर्वी. सिग्नल लागल्याने मी आपल्या एका साईडला बाईक घेऊन उभा होतो. तोच माझ्यासमोर एक अद्भुत दृश्य समोर आलं आणि मी तिकडेच किती वेळ तरी पाहत राहिलो. एक मुलगी उभी होती, सलवार कमीज घालून. ओढणीने तिने आपलं तोंड जरी बांधलं असलं तरी तिचे ते गोलके डोळे मला खेचत होते तिच्याकडे पाहायला. आणि मीही कितीतरी वेळ तिच्याकडेच पाहत होतो. का माहीत नाही, पण मला ते दृश्य भारी वाटत होतं. तो बोलता बोलता आपल्या 4 वर्षांचा भूतकाळात हरवला होता, तर शांतनू त्याच्या डोळ्यात आपल्या वहिनीसाठी दिसत असलेल्या प्रेमात. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सॅम आणि त्याच्या समायराचा भूतकाळ जाणून घ्यायला तुम्हीही उत्सुक असाल आणि बरेच प्रश्न पडत आहेत, त्यांचीही उत्तरं मिळत राहील जसजशी कहाणी पुढे सरकेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.